नमस्कार मित्रांनो, मी Vijay Vaishnav. भिलदरी इथून आम्ही ज्योत आणण्यासाठी पुण्याला आमचे कार्यकर्ते आलेले आहे. पाहू शकता, पुण्याहून आता 200 किलोमीटर आलेले आहे आणि संभाजीनगर इथून हे कार्यकर्ते आलेले आहे. जवळपास 400 किलोमीटर इथे आहे, येऊन ते आज ज्योत नेत आहे. दादा, कुठून आणलेली ज्योत आपण? एकविरा आई. आणि आलेले कुठून आपण?
कन्नड, संभाजीनगर.
संभाजीनगरहून आलेलं आहे. दरवर्षी हे ज्योत आणता का? किती वर्ष आहे आपलं? पाचवं वर्ष आहे यांचं. आणि ज्योत नेल्यानंतर कसं कसे कार्यक्रम राहतात गावात, नियोजन कसं राहतं?
एक नंबर मिरवणूक राहते. डीजे लावून एक
हो का? सगळे महिला मंडळ, लहान थोर सगळ्यांचे हे होतं आणि दरवर्षी एकदम आनंदानं हे कार्यक्रम होतो. आणि हे पाण्या पावसाचं नियोजन कसं करतात आता आपण? अच्छा, आतापर्यंत काही असे काही तुमच्यासोबत काही घटना घडली, काही प्रॉब्लेम काही आले? 5 वर्ष झाले काहीच झाले नाही. यांचं म्हणणं पडलं, दरवर्षी हे ज्योत आणता आणि यांच्याबरोबर काहीच झाले नाही. जवळपास 300-400 किलोमीटर येता आणि खूप आनंद घेता. देवीच्या कृपेने यांना सहकार्य मिळतं आणि खूप आनंदाने हे ज्योत गावात नेता. जवळपास आज हे यांचं पाचवं वर्ष आहे आणि चांगलं युवा मी लहान लहान थोर यांच्यासोबत 5-5 वर्षाचे मुलं आणि लहान लहान मंडळी व वयस्कर माणसं आलेले आहे आणि भक्त लोक आलेले आहे. खूप सहकार्य करता हे दरवर्षी. पाचवं वर्ष यांचं आहे. भक्त महाराज आलेले आहे आता, त्यांचं पण आता नियोजन पाहू. किती वर्ष आहे दादा आपलं? किती वर्षापासून आहे?
आपला हे पाचवा वर्ष चालू आहे. पहिली ज्योत आम्ही तुळजापूरहून आणलेली आहे. दुसरी ज्योत आम्ही कोल्हापूर, तिसरी ज्योत आम्ही माहूरगड, चौथी ज्योत आम्ही चतरसिंगी आणि आता पाचवी ज्योत आम्ही
एकविरा आई आणलेली.
माताहून आणत आहे.
अच्छा, तर
आपले मित्रमंडळी एकदम व्यवस्थित.
पाहू शकता, आमचे हे जे मित्रमंडळी टेम्पोमध्ये बसलेले आहे. 10-10, 20-20 लोकांचे आम्ही हे टीम 20 ते 25 किलोमीटर हे आणत असता आणि सहकार्य करता. सगळ्यांचं चांगले सहकार्य आहे आणि आनंदाने हे ज्योत नेता. यांना पाणी, पावस, विंचू, काटे यांना काहीच भीती होत नाही आणि काहीच आजपर्यंत जीवित हानी किंवा कोणतं यांच्यासोबत काही घडलेलं नाही. खूप देवीच्या कृपाने यांना चांगली मदत मिळते. ओके, धन्यवाद मित्रांनो.
जय माता दी.
कालिका माता की, रेणुका माता की. जोर से बोलो, सारे बोलो, मिलकर बोलो. ओके, धन्यवाद मित्रांनो.